3 महिन्यात 24,000 कोटींचं कर्ज घेण्यात आलं.
गेल्या 3 महिन्यातच जे राज्य 24,000 कोटीचं कर्ज घेत आहे राज्य चालवायला, त्या राज्याची अवस्था ही मी म्हणेन नेपाळसारखीच झालेली आहे. बेरोजगारी आहे, विकासाची कामं ठप्प आहेत, फक्त मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांकडून SRAची कामं सुरू आहेत, त्यांना ती कामं मिळत आहेत, FSI विकला जातोय, त्यातून पैसे मिळत आहेत, कबुतरांना दाणे टाकण्याचं काम सुरू आहे नागरी वस्त्यांमध्ये. या पलीकडे महाराष्ट्रात कोणतेही काम चालू नाही. जात विरुद्ध जात अशी भांडणं लावून लोकांचं लक्ष विचलित केलं जात आहे. फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जाते. शिक्षणापासून रोजगारापर्यंत या महाराष्ट्रानं या सरकारच्या काळात काय प्रगती केली याविषयी मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधला पाहिजे.